आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना येथील निवासी क्रीडा प्रबोधिनीचे व्यवस्थापक प्रमोद खरात यांच्यावर रविवार दिनांक सत्तावीस रोजी पोक्सो कायद्याअंतर्गत म्हणजेच बाललैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला होता. परंतु आज चार दिवस उलटूनही संबंधित पीडित किंवा त्यांच्या पालकांना पोलिसांनी बाल संरक्षण समितीसमोर हजर केले नाही. खरे तर बाल संरक्षण कायदा दोन हजार पंधरा अन्वये कलम बत्तीस आणि तेहतीसनुसार पीडित बालकांना प्रवासाचा वेळ वगळून चोवीस तासाच्या आत बाल संरक्षण समितीसमोर हजर करणे बंधनकारक आहे. परंतु पोलिसांच्या या दुर्लक्षामुळे कुठेतरी पाणी मुरत असल्याची शंका निर्माण व्हायला लागली आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार आठ बालकांचे पोलिसांनी जबाब नोंदवले आहेत, परंतु ते समितीसमोर यायला तयार नाहीत. विषय असा आहे की जर दोन महिने हा गुन्हा घडत होता तर मग समितीसमोर येण्यास नकार का? आणि जर नकार असेल तर मग शंकेला जागा निश्चित उत्पन्न व्हायला लागली आहे. प्रकरण काहीही असो, परंतु पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे आरोपीला न्यायालयात जामीन मिळण्यास मदत होऊ शकते किंवा आरोपीचे वकील हा प्रश्न न्यायालयात प्रकर्षाने मांडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण आरोपीत जर समोर येत नसतील तर पोलीस तरी काय करणार, असाही प्रश्न आता निर्माण व्हायला लागला आहे. या संदर्भातील आताची आणि यापूर्वीची सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.